तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik शहरात प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याचसोबत घरोघरी व चर्चमध्ये आनंद गीतांच्या सादरीकरणासह विविध कार्यक्रमही करण्यात आले. यावेळी ख्रिस्त बांधवांनी नाताळ सणानिमित्त एकमेकांना शुभेच्छा दिल्या. शहरातील चर्चमध्ये आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. अनेकांनी सांताक्लॉजची वेशभूषा परिधान करून चॉकलेटचे वाटप केले. यावेळी ख्रिस्ती बांधवांनी मिस्सा सामुदायिक प्रार्थना केली. चर्चमध्ये ख्रिसमसच्या पूर्वसंध्येला सायंकाळी वॉच नाईट उपासना करण्यात आली. या निमित्ताने बाजारात विविध वस्तू खरेदीची लगबग पाहायला मिळाली. शहरातील विविध चर्चमध्ये विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.
म्हणजे ह्या nashik शहराची अत्यंत जुनी वास्तू आहे, जी हेरिटेज वास्तू आहे. आणि आज तर 25 डिसेंबर नाताळाचा सण आणि म्हणून सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो. आमच्या नाडेताई या ठिकाणी आहेत, फादर आम्हाला भेटले आणि मला निश्चितपणे अभिमान आहे की nashikची ओळख काय असावी तर ही आहे, ज्या पद्धतीनं सगळेजण एकत्र येतात. म्हणजे कालपासून हा सगळा फेस्टिवल सुरू झालेला आहे आणि या संपूर्ण भागामध्ये आपण बघतो एक वेगळा उत्साह आहे, एक आनंद आहे आणि हा आनंद असाच असला पाहिजे. आणि म्हणून एकमेकाला शुभेच्छा देणं हा आनंद, ज्याला आपण बघतो की सर्व ख्रिस्ती बांधव या ठिकाणी आलेले आहेत, वेगवेगळ्या प्रेज इथे होत आहे, संध्याकाळी मोठा धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी आहे आणि या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी मी आलो आहे. मी सर्वांना नाताळाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra.
जबाबदारी न्याय हक्काची.